नमस्कार मित्रांनो, पाऊस आला म्हणून शेडमध्ये आलोय. गाय ते पडकामध्ये बांधले. आता अडीच वाजता पाऊस आला, एक नंबर पाऊस झालाय. चालू आहे अजून पाऊस. पाणी पाणी केलं पावसानं. पिकं पण एक नंबर येते. तर कोळपणं झाले, शेतकरी समजे कामं झाले शेतातले, कोळपण खुर खुरपणी झाली, फवारणी झाली. आता एक नंबर पाऊस आलाय. अडीच वाजलेत, अर्धा चाल पाऊस चालू आहे अजून. पाणी व्हायला लागले मस्त. आपलं शेडमध्ये गाय ती बांधून शेडमध्ये येऊन बसलो होतो. सकाळचा पाऊस चालू आहे. पाऊस यायला लागलाय. बांधायच्या कारवडी ती मध्ये, गाय ती मध्ये बांधायच्या. दुपारी पण भिजल्यात. दोन अडीच वाजता पाऊस आलता, डबल भिजायचे. त्या साडेपाच वाजलेत. आभाळ भरून आले, बारीक बारीक थेंब तुटायला लागलेत. बांधायच्या गायतीमध्ये, बैलामध्येच बांधले. चले, आधी कारवडी बांधून घेतो मध्ये, पुन्हा गाई बांधायच्या. दिवस मला तर भिजतील अजून. दुपारी जे भिजल्या होत्या. मशीन समजा अंग भरविलं. वट आबाळ चांगलं काळभोर आबाळ आलंय. बांधतो गायतीमध्ये. ते वासरं बांधायचे, पुन्हा गाय बांधायच्या. चांगलं आबाळ आलंय. पुन्हा धारा ती काढायच्या गाय ती बांधून. साडेपाच वाजलेत. दिवस मला भिजतील गाय ती. शेडमध्ये बांधायच्या. बांधल्या गाई, गाई वासरामध्ये बांधलेत. बैल आधीच बांधले होते, बैल कोळपाय गेलते. पाऊस आला की बैल शेतातून आणून शेडमध्येच बांधले होते. त्यांनी घासाची कुटी, ज्वारीची कुटी टाकली होती, म्हणून बैल मध्येच होते. आता म्हैस राहिली तेवढी. मशीन समजा भरविले, चिखलात बसली होती. म्हशीला पण बांधायचं. दारात टाईम होते, साडेसहाला दारा काढायच्या. बांधतो मधी. मालकीन भाकरी करायला लागले आता. वासरं आडायला लागलेत. बांधायचं म्हशीला. पावसा पाण्याचं मालकीन म्हणल्या भाकरी करून घेते. भाकरी ज्वारीच्या भाकरी करायला लागल्या आता. जनावरांमध्ये बांधतो. पाऊस आबाळ पण आलतं, बारीक बारीक थेंब येईल तर पाऊस येईल म्हणून बांधले मध्ये. चांगलं आबाळ आलंय. मालकीन चुलीवर भाकरी करायला लागल्यात, ज्वारीच्या भाकरी करायला. गाई मध्ये गाई बैलामध्ये बांधले की लगेच पाऊस आला. बारीक बारीक थेंब येईल, मगापेक्षा वाढलंय. काळं आबाळ आलंय.
पोहोचायच्या आधी मध्ये बांधावं म्हणलं. दुपारी पण भिजले होते, पण आज दिवस होता भिजलेस गार लागतं जनावराला. चौकून जाळी असल्यामुळे हवा पण येते, मध्ये बांधली लगेच. टाकली तव्यावर. काढायचे धाराचा धाराचा टाईम झाला. पावसा पाण्याचा लवकरच स्वयंपाक करायला घेतो. धारा काढून घेतो, पेंट ती काढायची. आबाळ पण लय आलंय, चांगला पाऊस येईल. पावसाच्या धारा ती काढून घ्यायच्या. वासरं पण आरडायला लागलेत. चुलीवरली भाकर आहे, लिंबाचं जळण घातलंय. शेतकऱ्याला गॅस ती कुठला भेटणार आहे. सरपणावरचा स्वयंपाक असतंय. दोन चुली बनविल्यात, एक भाजी करायला, एक भाकरी करायला. गॅस नसल्यामुळं सरपण सरपणावर स्वयंपाक असतंय. पावसाळ्याचा ताप होतंय, भेटत नाही लवकर सरपण.